नमस्कार मंडळी, ही आपल्या विद्यानिकेतन क्रमांक 6 इयत्ता 5वीची मुलं आहेत बरं का. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सोबत आहेत आमचे सेवकदादा अनिल मामा, आम्ही त्यांना म्हणतो. आणि आता आपण कुठे आलोय मुलांना?
टेरेसवरती.
आणि तुम्हाला मी आता काय दाखवलं?
शेंगा.
दाखवा बरं कुठे आहे? कोण दाखवतं? राधिका दाखव ग. हे बघा, हे भुईमुगाच्या शेंगा आम्ही या टबमध्ये लावलेल्या होत्या, म्हणजे शेंगदाणे लावले होते मधल्या काळात आपण पाहिलंय. आणि आता तो पाला सुकलाय, म्हणजेच शेंगा तयार झाल्यात. बघा एकेका झाडाला किती किती शेंगा आलेल्या आहेत. अजून पण अशी काही झाडं आहेत. मुलांना बघायचं तुम्हाला झाडाला शेंगा कशा येतात? दादा एकदम हळूच अलगद उपटा दादा, त्याला आऱ्या असतात, अगदी हळूच.
हो.
बघा आता किती शेंगा निघतात. हा, अशी माती झटका जरा. अरे वा, अरे वा. बघा, तर तुमच्या लक्षात आलं का की भुईमुगाला शेंगा या कुठे येतात? जमिनीच्या खाली का जमिनीच्या वर?
खाली.
गौरांग कुठे येतात शेंगा? खाली येतात. आणि आपण इकडे पाहू शकतो भेंडीचं एक झाड आहे. भेंडीला भेंड्या कुठे येतात? जमिनीच्या वर की खाली?
वर.
वरती. म्हणजे काही झाडांचं पीक हे जमिनीच्या खाली येतं, काही झाडांचं पीक हे जमिनीच्या. आता भुईमुगाचं अजून एक झाड आहे, कोणाला उपटून बघायचं आहे आणि ते हळूच उपटतील. घे श्रद्धा, बघ, ट्राय कर. तिथे पण अजून एक वाळलेलं एकदम हळूच, हा एकदम हळूच. जर का ते हा असं हळूहळू हळूहळू उपट, सुटलं नाही पाहिजे. अरे आता आपण बघू त्याच्या खाली काही शेंगा आहे का. आता आपल्याला आहे ना कशाने तरी ती माती उकरावी लागेल. निघलं का? नाही ना, सोड सोड, तुटून गेलं ना, म्हणून अलगद काढायचं असतं. म्हणून भुईमुगाची काढणी करणं हे सुद्धा शेतकऱ्यांचं एक कौशल्याचं काम असतं बरं. मग भुईमुगाच्या शेंगा आपण खाणार आणि भुईमुगाचा पाला आपण जनावरांना देणार. असं हे भुईमुगाचं जे पीक आहे त्याच्या शेंगांचाही उपयोग होतो आणि पाल्याचाही उपयोग होतो. पाला जनावरांसाठी खाद्य म्हणून वापरतात आणि शेंगदाणे कोणाला आवडतात खायला? आवडतात ना. आणि शेंगदाण्यापासूनच काय काढतात रे? तेल काढतात. तर अशी ही तेल बी आहे. आता बघूया आपण याच्यामध्ये अजून किती शेंगा निघतात. हे बघा, या एका झाडाला 5 शेंगा, या एका झाडाला एकच निघाली, पण याची एक खुरटली. आता याला पण हे बघा, अशी माती बाजूला काढून घेऊ आपण. याला पण किती निघाले रे? एक पडली का? म्हणजे हे 4 आणि एक पडलेली 5. आता हे झाडीने मोडून घेतलं, इथे आण गं जवळ. हे बघा, आता पाणी घातलं तर त्या शेंगा ओल्या होतील, म्हणून आपण पाणी न घालता मातीतून, खरं तर गावाला असं खुरप्याने वगैरे काढतात. आता आपल्याकडे आत्ता खुरपं नाही आहे की नाही, मग आता बघू आपण. अरे हे बघ, एक सापडली. टाळ्या कोण वाजवायचं? आता अजून बघू आपल्याकडे आहेत का. आता निघायला तर पाहिजे. हे बघा, हे बघ, आहे का?
हो.
तर बघू आपण अजून निघतात का. हे बघ, आता या सगळ्या कोणाला रे? मला?
हो.
हा काय हो? हे बघ, म्हणजे त्या अशा हळूहळूच त्याचं ते झाड उपटलं पाहिजे. बघा किती निघलं एकूण बघा, 1 2 3 4 5, याला पण 5 निघल्या. आता आता अजून एक झाड आहे, आता अजून एक झाड आहे. आता त्या झाडाला आपण अलगद काढू. हा, हे घ्या, हे घ्या, तुझ्या हातात धर. दादा काढू का आता हे?
हो, काढा की.
हे बघा,
हो,
हे जरा कोवळ्या होतं वाटतं, हे कोवळ्या कोवळ्याच निघाल्यात, परंतु या बाकीच्या मात्र खूप चांगल्या निघाल्यात.
मैं पकड़ लेला, ऊपर कर ले थोड़ा सा.
म्हणजे मुलांना आपण असं कुंडीत सुद्धा जर का अशी झाडं लावली, शेंगदाणे लावले, तर त्याला अशा छान शेंगा येतात की नाही.
बस ना.
तर कोण तोडून दाखवतं? तोड तोड. 1 2 3.
थोड़ा सा नीचे ले.
तोडले का तू कधी अशा तुझ्या लहानपणी शेंगा?
हो मग.
तू लहानच आहे म्हणा. दर तोड तोड की. आणि
गरम.
आता हे सगळ्यांना एक एक. हा, कोणापासून सुरुवात करायचं? तुझ्यापासून. धर धर ना, एक एक घ्या, एक एक घ्या. घे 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 घे, पटपट घे, पटपट घे. दादाला राहील का?
इधर इधर इधर.
हा घे. मजा आली का रे?
हो.
हा, झालं का छान? कसे आहे रे चवीला?
मस्त.
हा, कसे आहे? छान आहे ना? चला भाजून.